कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड रायगड येथून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. धार्मिक भावना दुखावणाऱ्या आक्षेपार्ह व्हॉट्सअप स्टेटस प्रकरणी महाड पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. या घटनेमुळे शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार महाड शहराच्या हद्दीतील एका तरुणानं आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर कुराण आणि मुस्लिम धर्मियांच्या श्रद्धास्थानांबद्दल अत्यंत आक्षेपार्ह आणि असभ्य मजकूर पोस्ट केला होता. हा मजकूर वेगानं व्हायरल झाल्यानंतर स्थानिक मुस्लिम समाजात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. मोठ्या संख्येनं जमावाने महाड पोलीस ठाण्याला घेराव घालत आरोपीवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवली आणि आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्या संबंधित तरुणाला अटक केलाय. त्याच्या विरोधात धार्मिक भावना दुखावणे, दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करणे आणि जातीय दंगल भडकवण्याचा प्रयत्न करणे अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे.
ॲक्च्युली त्याच्यामध्ये मयूर मोतीराम महाडिक नावाचा करंजखोलचा एक युवक आहे. त्यानं कुराणविषयी काही आक्षेपार्ह मजकूर त्याच्या स्टेटसवरती ठेवलेला होता. तो शहरामध्ये खास करून मुस्लिम समाजातल्या लोकांमध्ये तो मिळायला लागल्यानंतर किंवा ती माहिती मिळाल्यानंतर लोक पोलीस स्टेशनच्या कडे यायला लागले की असं असं झालेलं आहे, आमची तक्रार घ्या. भावना मुस्लिम समाजाच्या त्यामध्ये तीव्र होत्या आणि असणं साहजिकही आहे. पोलिसांनी ताबडतोब त्याला ताब्यात घेतलं. फिर्यादी आहे मुस्लिम समाजाचा, त्यांनी तक्रार दिली. धार्मिक भावना दुखवल्याच्या संदर्भामध्ये तातडीनं गुन्हा दाखल केला. परंतु तोपर्यंत सगळे मुस्लिम बांधव पोलीस स्टेशनच्या समोर दीड दोनशेच्या संख्येनं थांबून होते की गुन्हा दाखल होतो आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे या गोष्टी करत. आज जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की त्याला कालच अटक केलेली आहे. आज माननीय न्यायालयामध्ये त्याचा हजर केलं जाईल आणि त्याच्याविरुद्ध तातडीनं प्राधान्यानं दोषारोपपत्र न्यायालयामध्ये दाखल केलं जाईल. सबळ पुरावे तर आपल्याकडे आहेतच. ही झाली दाखल झालेल्या गुन्ह्याच्या संदर्भातली बाजू. दुसरी बाजू, भविष्यामध्ये त्यांना असे प्रकार करू नयेत यासाठी त्याच्यावरती प्रतिबंधक कारवाई पण केली जाणार आहे.
आणि मी आपल्या माध्यमातून खास करून मुस्लिम धर्मियांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी ज्या संयमानं काल वागले आणि शांततेत सगळ्या गोष्टी त्यांनी करवून घेतल्या, गुन्हा दाखल करणं आणि या सगळ्या बाबी पोलिसांच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद दिला. आणि महाड शहर हे सुसंस्कृत शहर आहे हे पुन्हा एकदा दाखवून दिलं.